नमस्कार. आंतरराष्ट्रीय पर्यावरण मित्र बहुउद्देशीय संस्था संघटनेचे संस्थापक श्री देवा तांबे यांच्या एकतीसाव्या वाढदिवसानिमित्त आयोजित राष्ट्रीय पर्यावरण महाकाव्य स्पर्धा दोन हजार चोवीसमध्ये मी डॉक्टर सौ ज्योतिभूषण जोशी स्वलिखित कविता सादर करत आहे. कवितेचं नाव आहे झाडांनी संप पुकारला तर. कवितेचं नाव आहे झाडांनी संप पुकारला तर. झाड बोलले बोलले वृक्ष, झाड बोलले बोलले वृक्ष, लता वेली तरुही बोलले. वाचवा मला वाचवा सृष्टीला, आता असह्य झाला अन्याय, आता असह्य झाला अन्याय, मिळालाच पाहिजे आम्हाला न्याय. वेळोवेळी पदोपदी महत्त्व आमचे पटवून दिले, वेळोवेळी पदोपदी महत्त्व आमचे पटवून दिले, पण तुम्ही पालथ्या घड्यावर पाणी चोचले. आता नाही रे माणसा, आता नाही रे माणसा, न्याय आम्हा मिळालाच पाहिजे, मागणी आमची पुरी झालीच पाहिजे. यासाठी म्हटलं, यासाठी म्हटलं पुकारावा संप, या विचारानेच सुटला असेल तुला कंप. होय आता बंद पुकारलाच पाहिजे, होय आता बंद पुकारलाच पाहिजे, योग्य धडा तुला मिळालाच पाहिजे. स्वार्थासाठी उठसूट तोडतोस झाडे, स्वार्थासाठी उठसूट तोडतोस झाडे, उंच उंच इमारत गगनाला भिडे. रस्त्याच्या दुतर्फा बघ जरा, रस्त्याच्या दुतर्फा बघ जरा, तूच शोधत फिरशील आसरा. उन्हाळ्यात बेचैन होतोस खरा, उन्हाळ्यात बेचैन होतोस खरा, दोष देतोस मला येत नाही म्हणून वारा, दोष देतोस मलाच येत नाही म्हणून वारा. फॅशनच्या नावाखाली अर्धे उघडे, फॅशनच्या नावाखाली अर्धे उघडे कपडे घालून फिरतोस, फॅशनच्या नावाखाली अर्धे उघडे कपडे घालून फिरतोस, भागत नाही यात तुझे म्हणून आम्हालाही नग्न करून ठेवतोस, भागत नाही यात तुझे म्हणून आम्हालाही नग्न करून ठेवतोस. कधी समूळ कधी पूर्णच उखडून, कधी समूळ कधी पूर्णच उखडून, फांद्यान फांद्या सगळ्याच छाटून बोडका आम्हा करतोस. कधी समूळ कधी पूर्णच उखडून, फांद्यान फांद्या सगळंच छाटून बोडका आम्हा करतोस. असुरी तुझा आनंद तेव्हा गगनात कसा मावतो. वटपौर्णिमेला शनिवारी पिंपळाला, वटपौर्णिमेला शनिवारी पिंपळाला, तुलसी विवाह समयी तुळशीला, एवढंच का रे महत्त्व आम्हाला. तुलसी विवाह समयी तुळशीला, एवढंच का रे महत्त्व आम्हाला? म्हणूनच वाटलं पुकारावा संप, म्हणूनच वाटलं पुकारावा संप, असहकाराने सुटेल तुला कंप. ना प्राणवायू ना प्राणवायू ना औषध पाणी, आमच्याशिवाय तुझी अधुरीच कहाणी. झीज मातीची थांबवशील कशी, झीज मातीची थांबवशील कशी, पडशील तेव्हा तोंड घशील. असशील तू बुद्धिवान, असशील तू बुद्धिवान, विचारवंत म्हणून भाग्यवान. झाडे नसतील पाणीही नसेल, झाडे नसतील पाणीही नसेल, वेळी अवेळी पडणारा पाऊसही नसेल. नाही भाजीपाला नाही मांस मच्छी खायला, नाही भाजीपाला नाही मांस मच्छी खायला, जगशील कसा तू तोडून वृक्षाला. खोड तुझी मोडावी म्हणून, खोड तुझी मोडावी म्हणून वाटलं पुकारावा संप, पण बिचाऱ्या धरतीला सुटेल कंप. सुंदर रंगीबेरंगी फुले पाहून आनंदी होतोस, सुंदर रंगीबेरंगी फुले पाहून आनंदी होतोस, विविध हंगामी फळे मिटक्या मारून खातोस. शीतल छायेतून चालताना मनोमन सुखावतोस. झाडामागील प्रेमी युगलांच्या जोड्या नाही पाहतोस. दारे खिडक्या करण्यासाठी अजूनही आम्हालाच वापरतोस. उपभोग आमच्या सर्वांगाचा घेतोस, उपभोग आमच्या सर्वांगाचा घेतोस. मुळे फांदी खोडं फूल फळ पाना नाही वाटेल तसा वापरतोस. मुळं फांदी खोडं फूल पा फळं पाना नाही वाटेल तसा वापरतोस. पण घाव आमच्यावर घा आमच्यावर निर्लज्जासारखा घालतोस, पण घाव आमच्यावर निर्लज्जासारखा घालतोस. म्हणूनच म्हटलं पुकारावा संप, म्हणूनच म्हटलं पुकारावा संप, तेव्हाच सुटेल तुला कंप. जास्त नाहीत रे मागण्या आमच्या, जास्त नाहीत रे मागण्या आमच्या, आहेत त्या भल्यासाठीच तुमच्या, ज्या आहेत त्या भल्यासाठीच तुमच्या. हिरवीगार वनराई डोळ्यास तुमच्या दिलासा देईल, हिरवीगार वनराई डोळ्यास तुमच्या दिलासा देईल. लावणार नसशील झाड तर निदान थांबव वृक्षतोड, लावणार नसशील झाड तर निदान थांबव वृक्षतोड. वाचवलेस माझे जीवन तर तुलाही मिळेल जीवन, वाचवलेस माझे जीवन तर तुलाही मिळेल जीवन. शुद्ध सुंदर नितळ हवा, शुद्ध सुंदर नितळ हवा पुन्हा एकदा अनुभवशील. पण यासाठी प्रतिज्ञा कर, पण यासाठी प्रतिज्ञा कर, मला तू वाचवशील. दरवर्षी वाढदिवसाला तरी एक झाड लावशील, दरवर्षी वाढदिवसाला तरी एक झाड लावशील. स्वतःप्रमाणे वसुंधरेलाही जगवशील, स्वतःप्रमाणे वसुंधरेलाही जगवशील. नाहीतर पुकारेन मी संप, नाहीतर पुकारेन मी संप, तुझ्या जीवनाचा होईल तेव्हा अंत.
म्हणूनच म्हणते मला वाचव, म्हणूनच म्हणते मला वाचव, समतोल राखण्या सृष्टीचा उपाय सुचव. म्हणूनच म्हणते मला वाचव, समतोल राखण्या सृष्टीचा उपाय सुचव. धन्यवाद.